राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत Kolhapur च्या जिल्हाधिकारी कार्यालयात 28 एप्रिल रोजी सहकार दरबार आयोजित केलाय. सहकारी संस्थांचे सभासद आणि कोणत्याही संस्थेशी संबंधित तक्रारी आणि अडचणी पालकमंत्र्यांसमोर मांडता येतील. मंत्र्यांच्या उपस्थितीत होणाऱ्या पहिल्या सहकार दरबाराबद्दल नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. Kolhapur जिल्ह्यात सुमारे 13,000 सहकारी संस्था आहेत. नागरी सहकारी बँका, पतसंस्था, विविध कार्यकारी सहकारी संस्था, औद्योगिक संस्था, साखर कारखाने, सूतगिरणी, खरेदी विक्री संघ, दूध संस्था यांचं Kolhapur आत जाळं विस्तारलंय. तर सरकारी गृहनिर्माण संस्थांची संख्या सुद्धा आता वाढतीये. अनेक संस्थांमध्ये सभासदांच्या तक्रारीचं वेळेत निरसन होत नाही. अशावेळी राज्य शासनाच्या 100 दिवसांच्या विशेष मोहिमेअंतर्गत सहकार संस्थांशी संबंधित तक्रारी सोडवण्यासाठी 28 एप्रिल रोजी सहकार दरबार आयोजित केलाय. ऑनलाईन किंवा ऑफलाईन नोंदणी केलेल्या सभासदांच्या तक्रारींचं निवारण सहकार दरबारमध्ये केलं जाणार आहे, अशी माहिती जिल्हा उपनिबंधक निळकंठ करे यांनी दिली.